गाईज नमस्कार, आज आम्ही दुसऱ्या स्पॉटला आलो आहे आणि आम्ही दोघंच आहे, मी आणि मोहन. हे बांधून घेतलं आम्ही दोघात आणि आता लावतोय. हा ट्रॅप आम्ही इथे लावतोय झऱ्याच्या खाली. तर बघूया इथे किती भेटतात ते. त्या साईडला आपल्याला पाच पाच तर भेटत होते, बघूया आता इथे किती भेटतात. चला तर गाईज हे असं बांधलंय आणि दोन दिवस ना आपला चारा जात होता वाहून, तर म्हणून हे आता हे बांधून ठेवलंय. तर तनू वगैरे आता आले आहेत, बघू आज काय भेटतं ते. आज जागा दुसरी आहे हे बघा. तर गाईज राज आणि तनू आतमध्ये गेलेत, कारण हे बघा मामाच्या गावचं ईश्वरी ब्राह्मण देव देवालय. आम्ही दोघांनी मच्छी खाल्ली आहे म्हणून आम्ही दोघं जाऊ नाही शकत आतमध्ये. ते आले की आपण ट्रॅप लावू मग. मस्त वातावरण झालंय. तर काही आता इथे लावतोय आम्ही, इथे रशी बांधली, इथे मोहन लावतोय आणि तनू खाली उभा आहे. आज बघतोय, बोलतो आज खाली नाही येणार, बोलतो मी पाय पुसतले बोलता. हा स्पॉट बघा, वाटतं भेटतील, बघूया. तनू बोलतोय इथे भेटतात करून, म्हणून आम्ही आज इथे आलोय. तर गाईज खेकड्याने बघा एक पकडलंय नांडूळ, त्याला आता आणून दिलेला. हे कालचे, हे परवाचे खेकडे आहेत. दाखव
हा व्हिडिओ काढून.
दाखव.
नाही, काय नाही.
हाय हाय हाय, एक हाय हाय एक रे.
नाही.
तर गाईज म्हणलं असंच काढून बघूया, तर एक आहे, घरी घेऊन जाऊया तिला. तर मित्रांनो, त्याने चिकन फ्राय करणार आहे आज. आम्ही आता कन्नडीत गेलो, पाऊस असल्यामुळे ब्लॉग नाही केला. चिकन आणलंय एक किलो, अर्धा किलो फ्राय. हरी भाई की पार्टी है आज. हरी भाई गुड मॉर्निंग. तनू आणि इथे खाग्या काढतात, सॉरी खाग्या बांधतात. हे तरवो ना, ते थंयतून जातो ना पाणी, ते लोक ब्लॉक करतात. आणि आता उठलोय, ते कालच्या खेकड्यांचा ट्रॅप तो काढायचा आहे जाऊन. आता पाऊस पावसाने पूर्ण विश्रांती घेतली आहे, म्हणून पूर्ण मागचे ढग वगैरे दिसतात आहेत. पाऊस एवढा पडतोय ना, लय बेकार पाऊस पडतोय. इथे आपला मोहनभाई खुदम खुदाई का काम चालू आहे. चला तुम्हाला डायरेक्ट भेटतो नदीवर. गाईज एवढ्या दिवस बाद डोंगर दिसले नसतील ना, हे बघा डोंगर मस्त पावसात धबधबे वाहतात, पण ते कॅमेऱ्यात दिसत नाही, डोळ्याने खूप छान दिसतात. हे बघा. आणि मला थोडं लो पण वाटतं आज, कारण दोन दिवस पाऊस होता आणि नुसतं झोपूनच आहे घरात. सवय नाही ना आपल्याला झोपून राहायची फक्त घरात. हे लोक काय वन साइड आहेत इकडचे. कान्या भाई डेअरी मिल्क काढतोय, डेअरी मिल्क. तर आता बघूया आज काय भेटतात आपल्याला खेकडे.
हो ना.
हा असा तर मस्त भेटले, मस्त भेटलेत कुर्ले, मामाच्या हातामध्ये आहेत. घरी जाऊन बघूया, कारण आज बादली नाही आणली. घरी जाऊन बघूया. मस्त पाच सहा मोठे आहेत, दोन तीन छोटे आहेत, त्यांना परत सोडून देऊया. वास लय घाणेरडा येतो, काय ना मेहनत आहे म्हणून भेटतात. <laughs> ठीक आहे, चला बघूया घरी जाऊन मग.
हय रावत नाही, तुमच्यावरच राहतात आणि गेलो तो वडापाव कडे.
चल इली इली मार्गस्थ वा.
अरे मछली बहुत मिली. तो माल बघू.
आजचा माल खूप आहे.
बहुत मिला है.
अरे हे सगळे आजचे हो.
हा
नाही, थोडी भारी भेटले.
मजबूत भेटले. मजबूत म्हणजे कष्ट हे परकष्ट असतात. माका अंडरवेअर दाखवले ना.
काहीच खेकडावा खेकडवा खेकडवा बोल खेकडा बोल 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 ना टॉनी बोल टॉनी बोल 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 टॉनी बोल.
खेकडवा म्हण ना तुझ्या ऐकून.
अरे बोल ना, काल कसा होता बोल बोल एकदा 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 बोल.
खेकडवा म्हण तुझ्या आई.
अरे काल नाश्ता होती, आज नाश्ता नाही.
काल
तर गाईज आम्ही आता कुर्ले आलोय लावायला. मी आता फोन अर्जंटली मागवला घरातून.
ना अजून पाहिजे.
तर बघा, गुड मॉर्निंग. काल आम्ही रात्री लावून गेलो, खूप पाऊस होता आणि पाण्याला एवढा फोर्स होता ना की उभं राहायला जमत नव्हतं. ढोपरापर्यंत पाणी होतं. आता पाणी बघा किती आहे, एवढं पाणी होतं. तर पहिला खाली लावलेलं, पण खाली पण खाली खूप फोर्स होता, डब्बा साईडला येत होता. विचार करा, दगड हटून. आता ह्याने काढलाय, आवाज तर येतोय आतमध्ये आहेत.
भरपूर आहेत.
Let see आज नशीब काय आहे, कारण मी जेवढे खेकडे पकडले ना मामाने,
पट्ट्यात.
ही आहेत पण छोटे आहेत खूप, म्हणजे मला मुंबईला घेऊन जायचं एवढे नाही आहेत. ठीक आहे, याचं बुधवारी कालन करून टाकायला पाहिजे मग. चला बघूया, आता परत लावून जातो इथे, खाली लावतो आज. आज पाणी कमी आहे म्हणून लावून टाकतो खाली. आता काढतोय. ठीक आहे, छोटे आहेत, ठीक आहेत. ट्रॅप फेल नाही आपला, असमजायचे आणि घ्यायचे. तर चला,
दगडाच्या खाली अजून मोठा पाहिजे, पण नाही होणार म्हणून गेला. आज जास्त
हे नुसतं आहे भाई.
पकडलं ना दगड
तर गाईज, हे आपण जे काल संध्याकाळी लावले ना, सॉरी काल सकाळी लावले आपण हे, ते आता आपण काढतोय.
झाकण लावल्या निघाला.
हरी बोलतोय झाकण निघालेलं, तर बघू काय ते, बघू काय ते झाकण निघालेलं बोलतोय, आहेत की नाही बघूया. तर गाईज, हे माझ्या मामाच्या गावचं आहे ना मेन मंदिर आहे. आणि मेन मंदिर म्हणजे इथे हे होतं, श- महाशिवरात्री दिवशी सप्ताह भरतो तीन दिवस. तर गेल्या वर्षी यायला नाही भेटलं, पण ह्या वर्षी मी नक्की येणार आहे, कारण ब्लॉग करायचा आहे. तुम्हाला पण समजेल ना की काय असतं, देव कसे निघतात, त्यांच्या आईला भेटायला कसे जातात, देव तेव्हा आंघोळ करतात, खूप काय असतं, मजा येते रात्रभर. हे बघा, इथून इथून मामाचं घर आहे इथे. आम्ही पहिला वरच्या देवळात गेलो डोंगराचा, मग शेवटला हे केलं. तर चला बघूया.